कोंबड्या हो, ए कोंबड्या, ओय. चला, उठा उठा, सकाळ झाली.
मला झोप आल्या, 2 मिनिटं.
झाली, झोप संपली. उठा उठा उठा.
झोपू दे 2 मिनिटं.
गुड मॉर्निंग नको, 2 मिनिटं झाली नाहीत, उठा. शहाणं माझं बाळ.
काय तर चांगलं व्हायच्या आधी 100 गोष्टी आपल्याबरोबर वाईट होत असतात, पण आपण फक्त संयम ठेवायचा, कारण जेवढं वाईट होते की नाही त्याच्या 10 पट आपलं चांगलं होणार असते, लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या आयुष्याला देवानं वेगवेगळ्या अडचणी या दिलेल्याच आहेत, त्यामुळे आपण कवा सुद्धा खचून जायचं नसते. आणि एक गोष्ट महत्वाची सांगतो भावानं तुम्हाला, परिस्थिती समोर कवाच गुडघं टेकायचे नाहीत. कायम आपण थाटात उभा राहायचं, Chalty ki o म्हणायचं आणि आपण समाधानानं जगत राहायचं, कारण अडचणीसमोर जो हार मानतो की नाही ते आयुष्याच्या स्पर्धेत कवाच जिंकू शकत नाही. आणि या स्पर्धेत जर तुम्हाला पहिला नंबर काढायचा असला तर हार हे शब्द आपल्या डिक्शनरीत कायमचा नसला पाहिजे. आपल्या आयुष्यातल्या अडचणी आणि दुःख एका पानावर लिवायचं, त्याची घडी घालून पाठीमागच्या खिशात ठेवायचं भावानो, आणि आपण लढत राहायचं. अडचणीसमोर झुकायचं नाही आणि परिस्थिती समोर कवा वाकायचं नाही. हे दोन फंडे आहेत की नाही भावानो, कायमचं डोसक्याला गाठ मारून ठेवा. दुसऱ्याच्या भरोशावर राहण्यापेक्षा आपण स्वतः काय काय करू शकतो की नाही हे ओळखायला शिका मित्रांनो. आणि जी जी लोक तुम्हाला बघून हसतात की नाही, लक्षात ठेवा, तुमचा विजय झाल्यानंतर त्याच लोकांच्या टाळ्याचा आवाज तुमच्या कानावर पडणार आहे. चला, आजच्या पुरते एवढंच भावानो. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या. जाता तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. चला.